मंदिरं पाडल्या जात आहेत, गायी कापल्या जात आहेत, भर रस्त्यावर आमच्या आई बहिणीच्या अंगावर हात टाकल्या जातोय, भर चौकात लेकी बाळींची इज्जत लुटली जाते आणि हे सर्व कुठंतरी थांबलं पाहिजे. राहवलं नाही एका स्त्रीला. आणि जगदंबेच्या दरबारात आमच्या जिजाऊ मासाहेब गेल्या.
नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माळेला पुरा नगराला, पुरा नगराला जिजाबाई आल्या दर्शनाला. देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला. एक बाळ हवा ग मला, तुझी शक्ती हवी ग मला. भवानी पावन वसाला, पावन वसाला जी रहा. उजवा कौलमणी धरलेला,
उजवा कौलमणी धरलेला, अंबेन कौल बघा दिला.
आनंद झाला मातेला, आनंद झाला मातेला. भवानी पावली नवसाला, पावली नवसाला. शिवछत्रपतींचा पराक्रम ऐकत असताना, शिवछत्रपतींचा पराक्रम ऐकत असताना महाराष्ट्र पावन तो झाला, महाराष्ट्र पावन तो झाला.
जन्म दिला शूरवीराला, जन्म दिला शूरवीराला,
साधू संत मर्द मराठ्याला, साधू संत मर्द मराठ्याला.
राणा प्रताप वीरा शिवबाला.
नमन माझे महाराष्ट्राला, नमन माझे महाराष्ट्राला, महाराष्ट्राला. जगदंबेला गोंधळ घालावा लागतो आणि देवीला गोंधळ घातला गेला.
म्हणतात गोंधळी बोलावल्या गेले
आणि गोंधळानं गोंधळाला सुरुवात केली. संबळवाल्यानं संबळ वाजवायला सुरुवात केलेली आहे. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे
गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही
आंबेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळे
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
आमचा घालावा गोंधळ ते तरी ते सांभाळ.
काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा.
काम क्रोध वगरा मारा
जिथं विठूच रावळ तिथं तुकयाचा गोंधळ.
तुकयाचा गोंधळ.
जिथं विठूच रावळ तिथं
तुकयाचा गोंधळ.
तिथे तुकयाचा गोंधळ.
ए गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी हा.
हे गोंधळे गोंधळे आम्ही आंबेचे गोंधळे हा.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे
गोंधळी.
हे गोंधळे गोंधळे आम्ही आंबेचे गोंधळे हा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा गर्भ पोटामध्ये वाढायला लागला. माहुली किल्ल्याला वेढा दिला आणि शहाजी राजे आले. राणी साहेबा, पोटामध्ये बाळ वाढतंय, काही डोहाळे? आमचे डोहाळे तुम्ही पूर्ण कराल का नाही? धर्मशास्त्र ऐसे पुसावे डोहाळे. फक्त 10 मिनिटं मी जे सांगते तो प्रसंग डोळ्यासमोर उभा करा, तुम्हाला कळेल.
सह्याद्रीच्या सिंहाला जन्म देत असताना त्या सिंहिणीला काय त्रास सोसावा लागला.
काय डोहाळे आहेत तुमचे, आम्ही मागाल ते द्याल का नाही? बोलावं.
राजेशाही पोशाख हवा आहे,
द्याल.
डोक्यावरचा जिरेटोप हवा आहे आम्हाला,
मिळेल. कमरेची तलवार हवी आहे, द्याल. आम्हाला वाटलं भरजरी वस्त्र मागाल, गडकिल्ला जिंकून मागाल, आपण तर पोशाख मागताय, देताय ना?
अंगावरती पोशाख चढवला, डोक्यावर जिरेटोप घातला,
कमरेची तलवार काढली मा साहेबांनी
आणि गर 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 फिरवायला सुरुवात केली.
जणू काही पोटातलं बाळच बोलायला लागलं होतं. मंडळी,
गर गरा फिरवी पट्ट्याला, गर गरा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, कर करा खाल्लं दाताला, कर करा खाल्लं दाताला, चर चरा वळलं मुठीला, चर चरा वळलं
मुठीला, येत आहो आम्ही जन्माला.
डोहाळे लागले मातेला, सांगते शहाजी राजाला, शहाजी राजाला.
7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली आणि तिनं लगाम खेचला.
7 महिन्याची गरोदर बाई
घोड्यावर बसली आणि तिनं लगाम खेचला.
आणि जिजाऊ मासाहेबांचा घोडा सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्याने दौडायला लागला. सह्याद्रीच्या दगडा धोंड्यातून घोडा दौडायला लागला. मारून टाच घोड्याला, मारून टाच घोड्याला, टाच घोड्याला. एक दिवशी मध्यरात्रीला, एक दिवशी मध्यरात्रीला
पोटातल्या बाळाला हात लावला. बाळा, तुला त्रास व्हावा अशी माझी इच्छा नाही, पण अशाच घोड्यावर बसून
हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे बाळा, तुला
शिकून घे माझ्याकडून, बाळा शिकून घे माझ्याकडून.
गर्भात शिकवी बाळाला, शिकवी बाळाला.
रात्रभरची घोडदौड झाले.
जुन्नर या गावाजवळ येऊन घोडा पोहोचला
आणि घोड्यावरून पाय उतार होत असताना तोल गेला.
शहाजी राजांनी धरलं.
अहो अहो पडाल, अशी जर तुमची रपेट असेल तर आम्ही पुढे कसं जायचं?
मागून शत्रू जवळ आलेला आहे, मागून शत्रू जवळ आलेला आहे, कधी घाला घालेल सांगता येणार नाही.
माझा ऐका, मला वाटत नाही मी आता पुढे येऊ शकेल, मी इथेच थांबते, तुम्ही पुढे जा. नाही, या अवस्थेमध्ये तुम्हाला इथं सोडणं धोक्याचं आहे.
विश्वासरावांच्या वाड्यावर जिजाबाईंना ठेवलं आणि शहाजी राजे निघून गेले. लखोजी रावांना कळालं जिजाबाई वाड्यावर आहे. लखोजी रावांनी वाड्याला वेढा दिला.
मा साहेब वाड्यावर आलेल्या आहेत. नेमक्याच खाली बसल्या, पाण्याचा घोट घेतला, गळ्याच्या खाली उतरतो न उतरतो एवढ्यात लखोजीराव दारात येऊन पोहोचले.
पाय ठेवला.
लखोजीरावांनी दारात पाय ठेवला आणि मासाहेबांनी खाली पडलेल्या तलवारीला हात लावला. रात्रभरची दौड झाली होती, घामानं शरीर भिजलं होतं, पोटात बाळ होतं. शहाजीराजे निघून गेलेले होते. रात्रीची वेळ होती, सुरक्षा नाही आणि शत्रू दारात उभा राहिला. पाय ठेवता बरोबर मासाहेबांनी तलवार उचलली, बाहेर आल्या आणि आवाज दिला, कोण आहे बाहेर?
श्रीनिवास सरदार राजा सिंदखेड लखोजीराव.
आबा आबा, स्वतःचे वडील समोर उभे होते मंडळी,
स्वतःचे वडील समोर उभे होते, पण एवढ्यात लक्षात आलं,
तलवार हातात घेतली मासाहेबांनी आणि भिरकावली. खबरदार आबासाहेब, पुढे पाऊल टाकाल तर खांडोळी केल्या जाईल. तलवार उपसली, आवाज होता जिजाऊ मासाहेबांचा. मंडळी, बाप होता बाप, पण बापाच्या हृदयाला पाझर फुटला. हातातली तलवार गळून खाली पडली. लेक समोर उभी होती. कुठल्या बापाचं हृदय कळवळणार नाही. हात पसरले आणि मोठ्या प्रेमानं आवाज दिला लेकीला, जिजा ये ग जिजा, ये बाळा ये. मासाहेबांनी तलवार खाली टाकली, पोटाला हात लावला. हळूहळू हळूहळू पावलं टाकत वडिलांच्या जवळ आल्या. जवळ जाता बरोबर कडकडून मिठी मारली. घामानं भिजलेलं शरीर, विस्कटलेले ते केस, हृदयाची होणारी धडधड, शरीराला सुटलेला कंप, थरथरणारे ओठ, शब्द निघेना तोंडातनं. तोंडावरून हात फिरवला, केसांवरून हात फिरवला आणि विचारलं, कशी आहे माझी जिजा, कसं आहे माझं बाळ, बरी आहेस ना ग? विचारता बरोबर मासाहेबांनी धक्का दिला. आबा, तुम्ही विचारताय मी कशी आहे, तुम्ही ऐकायचं ही जिजा कशी आहे, ऐका आबा. आबा, तुम्ही आजोबा होणार आहात, मी आई होणार आहे. असं म्हणतात, असं म्हणतात, बाळ पोटात असलं की जपून पाय टाकावा, नाही तर त्या बाळाला धोका असतो. पण याच बाळाचे प्राण वाचवण्यासाठी आबा या सह्याद्रीच्या दगड्या धोंड्यातून फिरते आहे आबा. अशी आहे तुमची जिजा, अशी आहे तुमची जिजा, अशी आहे लेक. ना माहेरी ना सासरी, मध्येच ही जागा धोक्याची आहे, कधी शत्रू येईल माहित नाही, पण हे बाळ हिंदवी स्वराज्यासाठी मिळालेलं आई तुळजा भवानीचं देणं आहे, प्रसाद आहे. मला हवंय आबा. तोंडाला हात लावला, पोरी बास बास, पोरी ऐकवत नाही, बास. एक काम कर, तुझी ही अवस्था बघून माझा पाय निघत नाहीये, एक काम कर, तू चल माझ्यासोबत, मी चांगल्या ठिकाणी व्यवस्था करतो, चल. आवरायला घ्या रे, आपल्याला निघायचंय, चल बरं, इथं थांबायचं नाही अजिबात, इथं धोका आहे, चांगली जागा नाही तुझ्यासाठी, तुझ्या बाळासाठी ही जागा योग्य नाही. महिला मंडळ ऐका, बाप म्हणतोय लेकीला चल माझ्यासोबत, बाप म्हणतोय लेकीला चल माझ्यासोबत. मुलीचं उत्तर काय आहे? आबा मी तुमच्या सोबत आले असते पण मी येऊ शकत नाही आबा. त्याचं कारण मी जरी मुलगी जाधवांची असले ना आबा, मी जरी मुलगी जाधवांची असले ना आबा, तरी सून मात्र भोसल्यांची आहे, सून मात्र भोसले. माझ्या पतीनं मला इथं सोडलंय, माझा बाप जरी चल म्हटला तरी येऊ शकत नाही. हे तुमचे संस्कार. अगं पण तुझी ही अवस्था, माझी काळजी वाटत असेल, इथून काही अंतरावर शिवनेरी नावाचा गड आहे, या शिवनेरी किल्ल्यावर मला नेऊन सोडा. जुन्नर पासून काही अंतरावर शिवनेरी गड आहे. आणि मासाहेबांना गडावर नेण्याची तयारी चालू झाली. पालख्यावर चढायला लागल्या. शिवाई देवीचं मंदिर लागलं, कमरेचा कसा काढला आणि मासाहेबांच्या हातात दिला. पोरी जगलो वाचलो तर येईल बाळाला भेटायला. 101 होण होते या कशामध्ये, पोरी येईल, पण जर नाही आलो तर हा आजोबांचा आशीर्वाद म्हणून लेकराच्या अंगावरनं ओवाळून देवीच्या पायावर ठेव बरं का. असं बोलायचं नाही आबा, असं बोलू नका, देवी पुढे उभे आहात, तुम्हाला यावं लागेल, माझ्या बाळाला बघायला यावं लागेल, मला तुमची गरज आहे, या लेकीला माझ्या बाळाला आशीर्वादाची गरज आहे, आजोबांचा आशीर्वाद हवा आहे, माझ्या बाळाला बघायला येणार ना आबा? अरे येतो की लेका, मला काय धाड भरली या, पण हे रणांगण आहे म्हणून सांगितलं. मासाहेबांना गडावर पोहोच केलं आणि लखोजीराव निघून गेले. काही दिवसातच दौलताबाद या ठिकाणी म्हणजे देवगिरी किल्ल्यामध्ये लखोजीरावांना बोलावण्यात आलं आणि त्यांच्या देहाचे तुकडे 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 करण्यात आले. अमानुष कत्तल झाली. ही बातमी शिवनेरी गडावर गेली आणि मासाहेबांच्या डोळ्यातनं पाणी आलं. आबा गेला, ज्यांच्यासाठी चंदनाप्रमाणे देह झिजवला त्यांनीच संपवलं. मी आहे आबा अजून. मासाहेबांची तब्येत बिघडायला लागली आणि शिवनेरी गडावरच्या वाड्याचा दरवाजा बंद झाला. सुईन बोलावण्यात आली, दाईन बोलावण्यात आली आणि तब्येतीसाठी उपचार सुरू झाले. एक दिवस लोटला पण तब्येतीत सुधारणा होईना. बाळंतपणाच्या वेदना वाढायला लागल्या, तब्येत बिघडतच चालली होती. दुसरा दिवस उजाडला, सूर्य डोक्यावर आला. इकडून तिकडे इकडून तिकडे मंडळी येरझाऱ्या घालायला लागले. काय घडतंय कोण जाणे, काय घडतंय कोण जाणे. हे जगदंबे, हे कुलस्वामिनी, सगळं लक्ष राणी साहेबांवरती असू दे, बाळावरती असू दे, सगळं नीट होऊ दे. सगळ्यांचे डोळे दरवाजाकडे लागलेले आहेत, सगळं थांबलेलं आहे. सुई जरी पडली तरी आवाज यावा एवढी शांतता, भयान शांतता गडावर पसरली. सगळे सगळीजण बघतायत, सूर्य मावळायला लागला, पडायला लागला.
अंधार
सूर्य मावळत असताना, अंधार पडत असताना
हिंदू धर्माचा सूर्य उगवल्या गेला.
हिंदू धर्माचा सूर्य उगवल्या गेला.
वाड्याचा दरवाजा उघडला.
एक बाई बाहेर धावत आली आणि
तिनं आवाज दिला, ऐकलत का, ऐकलत का, राणी साहेबांना मुलगा झाला.
शहाजी राजांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला. राजा जन्माला आलं, माणसांना आनंद झालाच, पण कोणाला झाला बरं?
एके काळी सह्याद्री हसला, एके काळी सह्याद्री हसला, अनंत्याला कसला
मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला शहाजी राजाला, शिवनेरीत बाळ जन्माला.
रेशमाची दोरी पाळण्याला, जिजा माता हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिराजे.
ठेवलं नावाला जिराजे, ठेवलं नावाला जिराजे.
रक्ताचा थेंब आणि थेंब या मातीमध्ये सांडला तेव्हा हिंदवी स्वराज्य
निर्माण झालं.
या मातीमध्ये, आमच्या मातीमध्ये जन्माला आलेल्या मुलाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण.
शिवगंध कपाळाला लावत असताना, भगव्या शाली अंगावर टाकत असताना,
जय भवानी जय शिवाजी म्हणून मिरवत असताना
शिवछत्रपतींचं प्रेम म्हणजे काय
हे आमच्या मातीतल्या तरुणाला विचारावं, तो सांगेल राजा म्हणजे काय
आणि हिंदवी स्वराज्य म्हणजे काय.
या मातीमध्ये रक्ताच्या नद्या वाहिल्या. काही काही लोक विरोध करतात, अडचणी आणतात. आताच काही
2-3 दिवसापूर्वी घडलेली घटना,
हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे पाटील कीर्तन सेवेमध्ये हिंदू धर्माविषयी वक्तव्य करत असताना
त्यांच्यावर हल्ला झाला.
एक सांगते तुम्हाला, हिंदू संस्कृती, हिंदू मर्यादा, हिंदू परंपरा हे जिवंत ठेवणं आपलं काम आहे.
हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करत असताना
कुणी जर आडवा येत असेल तर ते खपवून घेतल्या जाणार नाही.
कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि या शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम,
आमच्या मावळ्यांनी रक्त सांडलेलं आहे या हिंदवी स्वराज्यासाठी. एक एक मावळा पणाला लागला, परिवार पणाला लागले, तेव्हा 32 मणांचं सोनेरी सिंहासन रायगडावर
उभं राहिलं. आणि म्हणून आम्ही हिंदू धर्माचा प्रसार करतो. उगाच नव्हे.
या मातीमध्ये
एकही मुलगी सुरक्षित नाही, एकही स्त्री सुरक्षित नाही.
स्त्री म्हणजे माता आहे, स्त्री म्हणजे बहीण आहे,
स्त्री म्हणजे आई आहे, हे शिकवण्यासाठी आम्हाला हिंदू धर्म सांगावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय हे आम्हाला सांगावं लागतं, कारण आमच्या मातीतल्या माणसांनी स्त्रीकडे बहिणीच्या नजरेनं बघावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेले गडकिल्ले,
रक्ताच्या नद्या वाहिल्या
तेव्हा किल्ल्यांवरती दगड, एका एका गडाची किंमत आहे आमच्या मावळ्यांचं रक्त.
आणि हे गड किल्ले सुरक्षित ठेवणं आमचं कर्तव्य आहे, त्याचा स्वाभिमान असणं आमचं
काम आहे. आणि आम्ही करतो काय? गड किल्ल्यांसाठी ज्यांचं रक्त सांडलं, हिंदवी स्वराज्याचा स्वाभिमान अभिमान म्हणून गड किल्ले आमच्या मातीमध्ये उभे आहेत. आणि आम्ही काय करतोय? आमची पोरं फिरायला म्हणून किल्ल्यावर जातात, मौज मस्ती करायला आमची पोरं किल्ल्यावर जातात.
आणि ज्या दगडाचं अस्तित्व खूप मोठं आहे
त्या गड किल्ल्यांच्या दगडावर आमची पोरं जाऊन तिथं दिल काढतात, दिल दिल काढतात, त्याच्यावर नावं लिहितात, त्याच्यावर बाण लिहितात. तुमच्या प्रेमाच्या खुणा लिहिण्यासाठी गड किल्ले छत्रपतींनी उभा केलेले नाहीत, लक्षात घ्या.
प्रेमाचे स्मारक, तुमच्या प्रेमाच्या आठवणी
तिथं नेऊन लावण्यासाठी हे स्वराज्य उभं केलेलं नाही. गड किल्ले म्हणजे आमचा अभिमान, गड किल्ले म्हणजे आमचा स्वाभिमान. काही दिवसापूर्वी एका 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. महिलांवर अन्याय होतोय, महिलांवर अत्याचार होतोय, मान्य आहे. माणसं वासनाधुंद व्हायला लागली आहेत, पण 4 वर्षाच्या बाळावर अत्याचार झाला. काय कळतंय? बाथरूमला जायचं असेल तरी आईची मदत घ्यावी असं ते लेकरू, तिच्यावर बलात्कार झाला. एवढ्या आमच्या विषारी भावना जागृत होत आहेत. माणुसकी, माणूस आणि माणसाची विषारी भावना हे जेव्हा थांबेल ना तेव्हा छत्रपतींचं स्वराज्य, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असते, चंद्रकोर कपाळाला आमचा मावळा लावतोय, लावलंच पाहिजे.
आमचा तरुण चंद्रकोर कपाळाला लावतोय, लावलीच पाहिजे. भगव्या शाली अंगावर टाकतोय, टाकल्या पाहिजे.
शिवजयंतीला जय भवानी जय शिवाजी दिवसभर ओरडताय,
ओरडलंच पाहिजे.
भगवा रंग म्हटलं की अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे.
पण एक सांगते तुम्हाला,
चंद्रकोर कपाळाला लावली म्हणून तुम्ही छत्रपतींचे मावळे होत नाही.
भगव्या शाली अंगावर टाकल्या म्हणून तुम्ही शिवरायांचे मावळे होत नाही.
दिवसभर जय भवानी जय भवानी ओरडलात ना
तरी तुम्ही स्वराज्याची शिपाई होत नाही. रस्त्यानं चाललेल्या प्रत्येक स्त्रीकडे, रस्त्याने चाललेल्या प्रत्येक मुलीकडे स्वतःची बहीण म्हणून ज्या दिवशी बघाल त्या दिवशी छत्रपतींचा मावळा म्हणून घेण्याचा अधिकार तुम्हाला. पुरुषांना पण माझं सांगणं आहे, स्वतःची बहीण जिला राखी बांधतो ना तिच्याकडं जर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर धावून जातो, धावून जातो. मारू की सोडू असं त्या भावाला होतं. पण माझ्या भावांनो हात जोडून विनंती आहे, आपल्या डोळ्यापुढं जर एखाद्या स्त्रीवर, एखाद्या मुलीवर, एखाद्या आमच्या ताईवर जर अन्याय होत असेल,
एखादं कुणी वाकड्या नजरेनं बघत असेल
तर तिचा सख्खा भाऊ तिथं नसेल, पण सख्खा भाऊ म्हणून तुम्ही तिच्यासाठी धावून गेलं पाहिजे. तर मग आमची माता, तर मग आमची बहीण, तर मग आमचं हिंदवी स्वराज्य आणि छत्रपती शिवरायांना तोच मानाचा मुजरा आमचा असेल. शेवटचं एक वाक्य सांगेन, अंधार पडत आहे एक दिवा पाहिजे, अंधार पडत आहे एक दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आपल्या गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये माझ्याकडे आलेली कीर्तनरूपी सेवा, सर्व ग्रामस्थ, सर्व श्रोते मंडळ, सर्वांचं ऋण. आज कीर्तनाचं सौजन्य ज्यांच्याकडे आहे श्री आदरणीय हिरामण बापू, हिरामण दादा बारकू निकम यांच्याकडे कीर्तन सौजन्य आहे. दादांचं अंतकरणातून ऋण. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते, या सप्ताहासाठी जे जे मंडळी मेहनत घेत आहे सर्वांचं सर्वांचं ऋण. ज्यांनी संपर्क केला आमचे आदरणीय दादा श्री सचिन महाराज, आपण या ठिकाणी कीर्तन सेवेची संधी आम्हास दिली त्याबद्दल आपलं अंतकरणातून ऋण. त्याचप्रमाणे आमचे राजूदादा शेवाळे, आपलंही अंतकरणातून ऋण. सर्व ग्रामस्थ, सर्व आयोजक, सर्व नियोजक, सर्वांचं ऋण व्यक्त करते. स्टेजवर उभी असलेली आमची सर्व टाळकरी, सर्व बालगोपाळ, सर्वांचं अंतकरणातून ऋण. त्याचप्रमाणे आज कीर्तन सेवेसाठी सुंदर अशी गायन साथ आमचे हरिभक्त परायण हरिभक्तपरायण किरण महाराज आपल्या गोडवाणीतून सुमधुर वाणीतून अगदी आपल्याला मंत्रमुग्ध या गायनाने केलं. हरिभक्तपरायण किरण महाराज सुंदर अशी कीर्तन सेवेस गायन साथ आपण केली, आपल्या अंतकरणातून ऋण. त्याचप्रमाणे आमचे हरिभक्तपरायण गायनाचार्य
परमेश्वर महाराज,
हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज सुंदर अशी गायन साथ आपण केली, त्यांचंही अंतकरणातून ऋण.
गणेश महाराज,
हरिभक्तपरायण गणेश महाराज त्यांचंही अंतकरणातून ऋण. या बाजूला सुंदर अशी गोड मृदंग साथ भैया महाराज मृदंगाचार्य हरिभक्तपरायण भैया महाराज सुंदर अशी गोड अशी साथ अगदी अंतकरणातून आपण दिली, त्यांचंही अंतकरणातून ऋण. आमच्या मृदंगाचार्य आणि आमचे गोड असे गायनाचार्य अगदी हे गंधर्व आज आपल्या कीर्तन सेवेला सप्ताहाला लाभलेले आहेत. या एकदा आमच्या सर्व गुणीजन मंडळींसाठी टाळ्या अंतकरणातून होऊन जाऊ द्या. अतिशय सुंदर अतिशय गोड अशी साथ आमचे ग्रामस्थ आहेत बाळूबाबा सौंदाने आमचे हरिभक्तपरायण बाळूबाबा आपणही हार्मोनियम साथ या ठिकाणी दिली, त्यांचंही अंतकरणातून ऋण व्यक्त करते. त्याचप्रमाणे आमचं कीर्तन सेवा प्रसारित करण्यासाठी Namaste Warkari channel, Namaste Warkari channel आज या ठिकाणी उपस्थित आहे. आपण वारकरी संप्रदायाचा भक्तीचा प्रसार आणि प्रचार महाराष्ट्रभर आपण करत आहात आणि आपल्या मार्गाने ज्ञानदानाचा योग गावातील घरात बसून सर्व लोकांना ज्ञान प्राप्त होतं, त्याबद्दल आपलंही अंतकरणातून ऋण. ही एक भगवत सेवाच आहे दादा, मी असं समजेन. अंतकरणातून ऋण व्यक्त करून ज्यांची साऊंड सिस्टीम या ठिकाणी उपलब्ध आहे, नंदू भाऊ सर्वज्ञ साऊंड सिस्टीम, आपणही
गुरुदत्त
गुरुदत्त साऊंड सिस्टीम नंदू भाऊ यांची सिस्टीम या ठिकाणी लाभलेली आहे. आमचा आवाज असतोच, पण आमच्या आवाजातून तुमच्यापर्यंत गोडवा आणण्याचं काम साऊंड सिस्टीम या ठिकाणी करत असतं. आणि लाखोचे स्पीकर साऊंड जरी लावले, लाखोची साऊंड सिस्टीम असली, पण ते जर ऑपरेट करता आलं नाही तर त्याचा उपयोग होत नाही. पूर्ण कीर्तनभर मग आम्हाला सांगावं लागतं ह्याचा आवाज वाढवा, त्याचा आवाज वाढवा. तर आज असं काही आम्हाला सांगावं लागलं नाही. सुंदर अशी साऊंड ऑपरेटिंग आपण केली. आपलं हे अंतकरणातून ऋण. सर्व महिला मंडळ, सर्व कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ, सर्व अन्नदाते, सर्व संत पंगतीवाले, पैसे देणारे, श्रमदान करणारे, दान देणारे, सर्वांचं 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 ऋण. करविली तैसी केली कटकट वाकडी का नीट देव जाणे तुका म्हणे देवादेई चरणाची सेवा, तुमची चरण सेवा आम्हाला लाभावी असं महाराज अभंगाच्या शेवटी सांगतात. माझ्या वाणीला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर.